प्रकार जो समूह आहे याच्यामध्ये बरेच वेगवेगळे फळं येतात. आपल्या मराठवाड्यामध्ये जो आहे मोसंबी जास्त प्रमाणात त्याची लागवड झालेली आहे किंवा उत्पादन आलेलं, त्याच्यामुळे आपण त्याच्या भागात जास्त सजग आहोत. पण विदर्भाचा भाग झाला किंवा काही राजस्थानाचा भाग झाला किंवा आता नॉर्थ ईस्टमध्ये नागपुरी संत्र्या व्यतिरिक्त बाकीचे पण फळं एवढ्याच जोमाने येऊन राहिलेले आहे. आणि या सगळ्यांमध्ये अशी एक गोष्ट प्रामाणिकपणे आम्हाला पाहायला मिळते, लिंबूवर्गीय फळ संशोधन संस्थाने सगळ्यांना माहीत असेल की राष्ट्रीय स्तराची संस्था आहे, त्याच्यामुळे पूर्ण भारताचा आम्हाला विचार करावा लागतो आणि त्या दृष्टीने वेगवेगळे रिपोर्ट्स म्हणा किंवा मुलाखती होत असतात. तर तिथे त्या याने मी सांगू इच्छितो की बरेच चांगल्या व्हरायटीज आता यायला लागलेल्या आहेत, पण सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो शेतकऱ्यांना भेडसावतो तो रोगमुक्त जोपर्यंत कलम आपल्याला भेटत नाही, प्लांटिंग मटेरियल आपल्याला भेटत नाही. कारण लिंबूवर्गीय फळ हे जसं माणसाचं आयुष्य असतं आणि वेगवेगळ्या स्टेजेसमधून येतं, तसंच लिंबूवर्गीय फळांचं पण आहे. 30 वर्ष कमीत कमी झाड जगलं पाहिजे असं आम्ही शेतकऱ्यांना किंवा व्यावसायिकांना सांगतो. कारण या झाडाची पूर्णपणे फळावर येण्याची जे आयुष्यमान आहे ते साधारण 7-8 वर्षानंतर सुरू होते. जर तुम्ही घेतलेलं रोप, नर्सरीतून घेतलेलं रोप म्हणा किंवा स्वतःनी तयार केलेलं रोप जर चांगलं नसेल तर त्याची कितीही निगा राखली तरी सुद्धा तुम्हाला योग्य तो मोबदला मिळणार नाही. जसं आपल्या घरात लहान मूल जन्माला आल्यावर आपण सगळ्यात पहिले व्हॅक्सिनेशन करतो, लसीकरण करतो. आता कोरोनाचं लसीकरण सुरू आहे, कारण लसीकरण जसं करतायत, कारण आपल्याला सुदृढ जर शरीर राहिलं तर पुढे आपल्याला जास्त त्याचा फायदा होतो. तसंच लिंब फळ वर्गीय फळांच्या बाबतीत आहे, मोसंबी सुद्धा त्याला अपवाद नाही. आपण पाहत आहात की वेगवेगळ्या प्रकारचे लिंबूवर्गीय फळ आहे, तर याच्यामध्ये जर लिंबू सोडलं, कागदी लिंबू ज्याला म्हणतात ते जर सोडलं तर बाकी संत्रा, मोसंबी, पमेलो, चकोत्रा, ग्रेपफ्रूट वगैरे हे जे सगळे फळ आहे हे साधारण बडिंग म्हणजे डोळा भरून, खुंटावर डोळा भरून त्याचं संवर्धन केलं जातं. हे का बरं केलं जातं? काही मोसंबी आपल्या स्वतःची त्याला मुळं नसतात, संत्र्याला मुळं नसतात, तर असं नाही आहे. पण आपण एखादा खुंट जेव्हा घेतो, इंग्रजीत त्याला ज्याला रूटस्टॉक म्हणतात, त्याला रूटस्टॉक ज्याला म्हणतात, त्याच्यापासून आपल्याला काही फायदे मिळत असतात. जसं आपल्या जमिनीमध्ये जर पाणी जास्त थांबत असेल, निचरा होत नसेल जमिनीतून पाण्याचा, किंवा काही कीड असतील, जसे फायटोप्थोराचा सगळ्यांना प्रॉब्लेम होतो, डुंके असतील, आणखीन वेगवेगळ्या प्रकारचे बरेचसे प्रॉब्लेम आहेत. या सगळ्यांना जर रोगप्रतिकारक जर शक्ती त्या खुंटामध्ये असेल तर आपलं जे वरचं जे झाड आहे जिथून आपण फळं तोडणार आहोत, ज्याला इंग्रजीत सायन म्हणतात, किंवा आपण डोळा भरला असेल जिथं झाड बनते तो भाग, तर हा जास्त चांगल्या प्रकारे आपल्याला भाग देऊ शकतो. म्हणून जसा आपण व्हॅक्सिन हा एक जसा मार्ग आहे, लसीकरण जसा हा एक भाग आहे, तसा चांगला मूलवृंत किंवा रूटस्टॉक किंवा खुंट जर असेल तर आपल्याला जास्तीत जास्त त्याचा फायदा मिळू शकतो. म्हणून आपण काय करतो की लिंबा व्यतिरिक्त, लिंबाला एक नैसर्गिक शक्ती आहे की ते ट्रू टू टाईप असतं. अदरवाईज मोसंबी आणि संत्रा यांचा आपण म्हणजे मातृवृक्षाचेच गुणधर्म येण्यासाठी आपण बडिंग करतो, डोळा भरतो. तर रोगमुक्त रोपवाटिका म्हणजे नक्की काय असतं, तर ही जी पूर्ण प्रक्रिया आहे ही समजून घेणे याच्यासाठी आवश्यक आहे की हा एक लिंबूवर्गीय फळांमध्ये नर्सरी किंवा रोपवाटिका हा सुद्धा एक मुख्य व्यवसाय होऊ शकतो. बरेचसे लोक आजकाल या व्यवसायाकडे वळले आहे. भारतामध्ये जवळपास आज जर रिक्वायरमेंट पाहिले तर जवळपास 1.5 कोटीच्या आसपास संत्रावर्गीय फळांच्या रोपांची विक्री खरेदी होत जाते. आणि 1.5 कोटी जर आपण 50 रुपये जरी भाव पकडला किंवा 10 रुपये जरी अगदी सोपा कॅल्क्युलेशनसाठी जरी पकडला तरी सुद्धा साधारणपणे करोडोची ही इंडस्ट्री आहे. म्हणजे आपल्याला रोपवाटिका हा सुद्धा एक मुख्य व्यवसाय म्हणून घेता येतो. किंवा मी जसं सांगितलं आपल्या बगीच्यामध्ये जे झाड आपल्याला 30 वर्ष कमीत कमी जगवायची इच्छा आहे ते जर आपण आपल्याच घरी जर बडिंग करून किंवा चांगलं रोप वाढवलं तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होईल. म्हणून ही गोष्ट ज्यांना नर्सरी व्यवसाय करायचा आहे किंवा ज्यांना आपल्याला स्वतःची रोपवाटिका करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी दोघांसाठी पण महत्वाचं आहे. आता याच्यामध्ये मी सांगितलं की जसं रोप व मूळ आपल्याला करण्याच्या दृष्टीने कुठल्या कुठल्या गोष्टी असतात, संत्रे लिहिलेलं आहे याच्यामध्ये, तरी सुद्धा मोसंबीसाठी पण हीच विधी असते. मूलवृंत म्हणजे रूट स्टॉक. त्याच्यानंतर सगळ्यात पहिले हे जी चक्र आहे रोपवाटिका उत्पादनाचं चक्र जे आहे ते आपण मला समजून सांगतो. पहिले आपण ज्या जमिनीमध्ये लावणार आहोत, मुळं लावणार आहोत किंवा रोप लावणार आहोत, तिचं निर्जंतुकीकरण फार आवश्यक आहे. कारण आजूबाजूचं वातावरणात जर रोगांनी भरलं असं, मुख्य म्हणजे फायटोप्थोरा डिंक्या ज्याला म्हणतात तो जर असेल किंवा त्या व्यतिरिक्त सुद्धा काही व्हायरसेस असतील, ट्रिस्टचा व्हायरस असेल किंवा आणखी बरेचसे बुरशीजन्य किंवा बॅक्टेरियल रोग जमिनीतून येतात, तर ते सगळे निघून गेले तर आपली जे रोप जे आपण बनवणार आहोत ते चांगल्या प्रकारे बनेल. मग नंतरचा भाग येतो मूलवृंत. मी जसं सांगितलं की जर खुंट जर चांगला असेल तर आपल्या ज्या वरचं जे फळ ज्या भागात लागणार आहे त्या भागाला जास्त चांगल्या प्रमाणात अन्नद्रव्य आणि पाणी मिळू शकेल, म्हणून तो सुद्धा एक महत्वाचा भाग आहे. मग आम्ही जी टेक्नॉलॉजी डेव्हलप केली या संस्थेने त्याच्यामध्ये प्राथमिक रोपवाटिका आणि द्वितीयक रोपवाटिका याच्यावर मी थोड्या वेळाने येईल, बाकीच्या याच्यावर जसं जसं आपण समोर जाऊ. तर आपण पहिल्यांदा पाहू मूलवृंताची काय गरज आहे. तर जसं आपल्याला कुठले जास्तीत जास्त अन्नद्रव्य जर मिळालं, जर आपलं खाणं जर व्यवस्थित राहिलं तर आपल्याला जास्त एनर्जी मिळेल. तसंच मूलवृंत हे ज्या फळाला आवश्यक असलेले अन्नद्रव्य हे जमिनीतून घेऊन आणि पाणी हे घेऊन त्या फळाला पोहोचवतं, त्याच्यामुळे फळांची जी साईज आहे आणि त्याचं जनरल दिसणं आहे, त्याचं सर काही काही केसेसमध्ये इव्हन त्याच्यावर येणारे रोग सुद्धा आहेत, या सगळ्यांना ते रेझिस्ट करतात.
मुरकुटे सर,
ज्या मूलवृंत जे आपण घेतो, जेव्हा खुंट जे घेतो, हे खुंट जर चांगल्या प्रकारचे असतील तर रिसर्चने असं लक्षात आलं आपल्या या संस्थेत जवळपास 20-22 वर्ष वेगवेगळे ट्रायल झाले, वेगवेगळ्या प्रकारचे खुंट वापरून भागण्यात आले. तर याच्यावरून एक मिनिट, थोडा आ जाना इधर तुम्ही. तर आम्हाला असं लक्षात आलं की रंगपूर लाईम, रफ लेमन आणि ॲलेमो हे तीन जे खुंट आहेत हे चांगल्या प्रकारे जमिनीतून अन्नद्रव्य आणि पाणी घेतात, बाकीचे घेत नाहीत. आपल्या जमिनीच्या दृष्टीने मध्य भारत आणि त्या भागात वेगवेगळे जसं मातीचं जे टेक्स्चर असतं, स्ट्रक्चर असतं आणि बाहेरचं वातावरण या दृष्टीचा फरक पडत असतो. या दृष्टीने जेव्हा पाहिलं तेव्हा असं लक्षात आलं की हे तीन जे मूलवृत्त आहेत किंवा खुंट आहेत हे चांगले आहेत, म्हणून आपल्या संस्थेतर्फे या तिघांनाच रिकमेंड केल्या जातं. या व्यतिरिक्त बाकीचे जर तुम्ही नर्सरी जेव्हा जाता, बरेचशा नर्सरीमध्ये लोक गलगलचे सीड्स वापरतात, ते आयडेंटिफाय करणं फार कठीण आहे. म्हणून आम्ही सांगतो की ज्या नर्सरी धारकांजवळ स्वतःचे रंगपूर किंवा रफलेमनचे म्हणजे जंभेरीचे जर रोप असेल किंवा ॲलेमोचे रोप असतील त्यांचेच फक्त तुम्ही रोपं वापरायचे, बाकीच्यांचे वापरू नये. फुल स्क्रीन. त्या तीनच फक्त आपण मूलवृंत आपण रेकमेंड करतो. त्याच्यानंतर ही जी कंटेनराइज नर्सरीची जी पूर्ण बांधणी आहे ही पूर्ण एक टेक्नॉलॉजी पॅकेज आहे. याच्यात एकच गोष्ट येत नाही, याच्यात मूलवृंत येत, पण बरेचसे नर्सरी धारक याच्या बियांवर बडिंग करतात. पण याच्या सगळ्यात एक मोठा दोष जो आहे, या झाडाचं वय फक्त 10 ते 12 वर्षच राहतं. त्याच्यामुळे याच्यावर जर बडिंग कोणी केलं असेल, हा जर मूलवृंत वापरून जर कोणी बडिंग केलं असेल तर ते जे झाड आहे ते हार्डली 12-15 वर्षामध्ये मरून जातं. आणि आपल्याला माहित आहे की 8व्या 9व्या वर्षानंतरच तर खरं याचं आयुष्य सुरू होतं. म्हणून आम्ही सांगतो की 30 ते 35 वर्ष कमीत कमी ते जगलंच पाहिजे, तरच तुम्हाला मॅक्झिमम त्याचा फायदा मिळतो. तर गलगल आयडेंटिफाय करायसाठी टेक्निक्स आहेत, पण त्या बऱ्याचशा महागात पडतात. त्याच्यामुळे बेस्ट पद्धत, चांगली गोष्ट हीच आहे की माहितीतल्या नर्सरी धारकाकडून तुम्ही रोपं घ्या किंवा स्वतः जंबेरी, रंगपूर लाईम ह्याचे रोपं बनवून त्याच्यावर बडून करून स्वतःच्या कलमा बनवा आणि आपल्या शेतात लावा. बडिंगचा खर्चही वाचतो, चांगल्या पद्धतीचं रोप मिळतं आणि आपल्या डोळ्यासमोर रोप तयार होतं. आता ही एक पारंपरिक रोपवाटिका आहे, जी पहिले जी पद्धत होती, आम्ही याच्यात काय इम्प्रुव्हमेंट केलं. जेव्हा आम्ही टेक्नॉलॉजी म्हणतो की आपण एक टेक्नॉलॉजी डेव्हलप केली किंवा पॅकेज तयार केलं, तर काय हे पहा, तुम्हाला दिसेल की सपाट जमीन वाफा आहे आणि याच्यामुळे काय होत आहे की जमिनीत रोपं लावले, हे बघा हे सगळे रोप लागले, म्हणजे या कोपऱ्यावर समजा रोगाचा प्रादुर्भाव झाला तर दुसऱ्या टोकापर्यंत पूर्ण जमिनीतून रोगराई येईल. हा एक भाग झाला. दुसरा भाग, या जमिनीत आधीचे जे रोग होते, जे याचे जे होते, फायटो होते, बॅक्टेरियाचे, व्हायरसेसचे काय होते, हे सगळे या जमिनीत पूर्ण शेतामध्ये पसरलेले आहे. त्यामुळे ह्या शेतात झालेलं प्रत्येक झाड जे आहे हे इन्फेक्टेड आहे. तर ते दोन नुकसान होतील. एक प्रकारचं नुकसान म्हणजे एक तर आधीच ज्याला रोग लागलेला असं झाड आहे.
एक ही दिख रहा है.
याच्यात दोन नुकसान होतील. एक तर आपल्या शेतामध्ये जे आहे ते रोग असलेलं झाड जाईल आणि दुसरा म्हणजे ही जी माती मुळाला लागून आपल्या शेतात जेव्हा जाते, कारण तुम्ही जमिनीतून उपटून रोप न्याल तर उपटून नेल्यामुळे थोडीशी माती सुद्धा मुळाला राखली जाते आणि ती तितकुशी माती सुद्धा आपल्या शेतामध्ये त्या रोगाचा प्रादुर्भाव करण्यासाठी पुरेशी आहे. म्हणून रोप घेऊन जात असताना त्याची माती सुद्धा न्यायची नाही, आपण फक्त चांगलं रोपच घेऊन जायचं. म्हणून मग आम्ही जी टेक्नॉलॉजी पॅकेज काय म्हणतो, आता हे बघा, आणखीन एक चांगली नर्सरी नागपूरच्या आजूबाजूनी बनवलेली आहे. यांनी काय केलं, यांनी रोगराई कमी व्हावी म्हणून गादी वाफ्यावर टाकलं, ड्रीप लावला. पण प्रश्न तोच राहतो की या टोकापासून त्या टोकापर्यंत एक जर रोग आला तर पूर्ण तो शेतात पसरणार आणि सगळ्या जितक्या काही तुमच्या हे आहेत झाडं आहेत त्या शेतामधले रोग पीडित होणार, ते तो रोग पसरणार. कंटेनराइज नर्सरी किंवा रोगरहित जी म्हणतो त्याच्यामध्ये आपण करतो तर ती कशी करतो, एक तर सूर्यप्रकाशाने सौरीकरण ज्याला म्हणतात, तर पहिले काय करायचं की आपली जी माती आहे, माती, शेणखत आणि रेती या तिन्ही गोष्टी आवश्यक आहे. या सर्वसाधारण उपलब्ध पॉटिंग मिक्सचर ज्याला म्हणतो, बाकीची पॉटिंग मिक्सचर आहे पण हे त्यातल्या त्यात किफायती असल्यामुळे आपण याचा प्रचार करतो. तर हे साधारणपणे माती, शेणखत आणि रेती असे एक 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 असे तीन भागा मिसळून ते उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जमिनीवर पसरायचे. एक साधारण 1 फुटापर्यंत ढीग करतात. त्याप्रमाणे दुसऱ्या चित्रात दिसते की तसं पाण्याने ही जमीन ओली करायची आणि ही जमीन ओली केल्यावर याच्यावर प्लास्टिकचा कागद, पॉलिथिन जे आहे ते अंथरायचं. आता हे 100 मायक्रॉन जाडीचं आहे आणि पांढरं पॉलिथिन आहे. याच्यामध्ये काय झालेलं आहे की हा जो प्रयोग केलेला हा एप्रिल महिन्यात केलेला आहे. सगळ्यांना माहित आहे की विदर्भ किंवा मध्य महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये टेम्परेचर जे आहे ते 42-43 डिग्री दरवर्षी उन्हाळ्यात 2 महिने असतं. तर हे पाणी टाकून आपण त्याला प्लास्टिकनी झाकून टाकलं आणि वरतून जी माती टाकली ती उडू नये म्हणून आहे, प्लास्टिक उडून जाऊ नये म्हणून आहे. तर ह्या प्रक्रियेमध्ये जवळपास 10 ते 12 डिग्री टेम्परेचर वाढतं जमिनीचं आतमधलं, आणि परत आतमध्ये जे पाणी टाकलं त्याची वाफ होते. या वाफेमुळे जे फायटोप्थोराचे जे काही बीज असेल, ज्याला स्पोर्स म्हणतात किंवा आणखीन बाकीचे बॅक्टेरिया असले, मॅक्झिमम जितके आहे ते सगळे मरून जातात. त्याला स्टरिलायझेशन म्हणतात किंवा निर्जंतुकीकरण म्हणतात. हे सगळ्यात स्वस्त अशी हे आहे, कारण आपल्या इथे उन्हाची उपलब्धता फार आहे, पाणी मुबलक आहे, कारण संत्र्याचं पाण्याशिवाय होत नाही. फक्त प्लास्टिकचा जो काय खर्च येतो तो येतो. त्याच्यानंतर ही जी माती आहे, आणखीन समजा ज्यांच्या भागामध्ये आता असं ज्या भागामध्ये जास्त सूर्यप्रकाश नाही, जिथे टेम्परेचर वाढू शकत नाही, तिथे काय करणार, तिथे एक डॅझोमेट नावाचं केमिकल येतं, ते 50 घनमीटर याच्यामध्ये मिसळायचं आणि त्याच्यामधून मिथिल आयसोसायनेटचा विषारी वायू निघतो.
तर त्या वायूमुळे सुद्धा बऱ्याचशा फायटोप्थोराचे जे रोग आहेत की त्याचे जे बुरशीजन्य जे स्पोर्स आहेत ते मरून जातात. हा पण एक प्रकार आहे. तिसरा प्रकार आहे, हे मातीचं निर्जंतुकीकरणाचे प्रकार आहेत. तिसरा प्रकार आहे की सरळ गरम वाफ. वाफ कधी होते? जेव्हा पाण्याचं टेम्परेचर 100 डिग्रीच्या वरती तो पाणी उकळायला लागतं, मग त्याची वाफ होते. त्या वाफेचं टेम्परेचर सुद्धा जवळपास 100 डिग्री असते, अगदी नुकतीच निघालेली. ही वाफ जर जमिनीत आपण टाकली, हे त्याचे संयंत्र आहेत, पण हे कॉस्टली पडतं, याची किंमत पण जास्त आहे, याच्यासाठी वेगळी मेहनत लागते. पण तिथे शक्य नाही, तिथे टेम्परेचर जास्त नाही किंवा आपल्याला जवळ केमिकल नाही, अशा ठिकाणी आपण निर्जंतुकीकरण करू शकतो. मग ही जी माती आहे ही आपण प्राथमिक नर्सरीसाठी वापरतो. हे बघा, ट्रे भरलेले आहेत, वेगवेगळे ट्रे भरलेले आहेत. या ट्रेमध्ये ही निर्जंतुकीकरण केलेली माती आहे. याच्यामध्ये माती, रेती आणि शेणखत याचं मिश्रण बनवलेलं आहे. हे कधी केलेलं आहे निर्जंतुकीकरण? हे साधारणपणे एप्रिल ते मे आणि पूर्ण आणि जूनचा काही भाग, की जेणेकरून जास्तीत जास्त सौरीकरण, त्याच्यावर सूर्यप्रकाश पडावा, टेम्परेचर वाढावं आणि आतल्या सगळ्या गोष्टी ज्या वाईट आहेत त्या मरून निर्जंतुकीकरण केलेली माती तयार झाली आणि ती या प्लास्टिकच्या ट्रेमध्ये भरली. त्याच्यानंतर आपल्या मजुरांकरवी याच्यामध्ये आपण बियांची पेरणी करतो. याला म्हणतात प्राथमिक नर्सरी. लाईनीमध्ये थोडंसं आतमध्ये बी दबेल, अगदी थोडंसं तितकं दाबायचं वेगवेगळ्या रेषांमध्ये आणि मग त्याच्यावरतून पाणी टाकायचं. याला प्राथमिक नर्सरी याच्यासाठी म्हणतात की अगदी सुरुवातीची स्टेज आहे, रोपं लहान असतात, छोट्या भागामध्ये आपण त्यांचं उत्पादन करू शकतो. आणखीन एक गोष्ट महत्वाची तुम्हाला याच्यात दिसेल की हे जे ट्रे ठेवलेले आहेत हे साधारण जमिनीपासून 1 फूट उंचीवर ठेवलेले आहेत. म्हणजे जमिनीतून होणारा ज्या रोगांचा जो प्रादुर्भाव आहे तो सुद्धा इथे टाळलेला आहे. जमिनीतून कुठलाही रोग कुठलाही चढून वरती जाणार नाही आणि वरतून नेट आहे किंवा स्क्रीन हाऊस जसे अवेलेबिलिटी असेल तसं त्याप्रमाणे, तर कुठल्याही प्रकारे त्या निर्जंतुकीकरण केलेल्या मातीमध्ये, ट्रेमधल्या मातीमध्ये रोग बाहेरून जाणार नाही याची काळजी घेतलेली आहे. मग हे साधारण रोपांचं जेव्हा आपण लागवड करतो तर 21 ते 22 दिवसानंतर उगवण होते. थोडंसं कमी जास्त होऊ शकतं कारण आर्द्रता कशी आहे आणि दमटपणा किती आहे, दमटपणा लागतो कुठल्याही बीला उगवायला, त्याच्याप्रमाणे साधारणपणे 21 ते 22 दिवसानंतर सुरू होते मॅक्झिमम, थोडा 3-4 दिवस कमी जास्त. आणि हे असं झालेले हे ट्रे जे तुम्हाला दिसतात, आता हे ट्रे मध्ये लावलं म्हणजे आपलं काम संपलं असं नाही. यामध्ये प्रत्येक ट्रे मध्ये आपल्याला निरीक्षण करायचं आहे. कुठल्याही ट्रे मध्ये जर कुठला रोग दिसला किंवा बुरशीचा किंवा बॅक्टेरियाचा रोग दिसला किंवा आणखीन काही न्यूट्रिएंटची डेफिशियन्सी दिसली तर तो ट्रे आपल्याला वेगळा करून टाकता येतो. पण याच्यामध्ये फायदा काय, पूर्ण जितकी दुसऱ्या खालच्या तुम्हाला भागात दिसेल की पूर्ण जो स्क्रीन हाऊस आहे ते भरलेलं आहे. साधारणपणे 100 मीटरचं ग्रीन हाऊस आहे. याच्यामध्ये जवळपास हे जे रोपं लागलेलं आहे जवळपास एक 20,000 पर्यंत याच्यामध्ये ट्रेमध्ये जे लागलेले रोप आहेत, याच्यात काही न्यूसेलर नसतात ते आपण काढून टाकतो, पण जवळपास 20,000 रोपं आपल्याला याच्यातून मिळणार असतात. तर एक ट्रे आपण काढला तरी बाकीचं नुकसान होणार नाही आणि आपल्या नर्सरीमधून दुसऱ्याच्या शेतीमध्ये रोगराई जाणार नाही. मग तेच निर्जंतुकीकरण केलेलं जे मातीचं मिश्रण होतं ते आपण या प्लास्टिकच्या पुडक्यांमध्ये भरलं. 7 बाय 12चा साईज असतो याच्यामध्ये, 6 बाय 12 पण घेऊ शकता, 7 बाय 12 जसं तुमच्या रोपाची हाईट आहे त्याप्रमाणे, किंवा किती दिवस तुम्हाला ठेवायचं आहे त्याप्रमाणे घेऊन ह्या प्लास्टिकच्या बॅगमध्ये आपण ते भरून ठेवलं निर्जंतुकी केलेलं मिश्रण. आणि हे जे प्राथमिक नर्सरीत झालेले रोप आहेत साधारणपणे 5 ते 6 महिन्याचे असतात, एक पाऊण फुटाची हाईट असते त्यांची. पाऊण फूट म्हणजे समजा सेंटीमीटरमध्ये मोजायचं झालं तर एक साधारणपणे 15 ते 18 सेंटीमीटरचं जे रोप आहे ते आपण घेतो. खालच्या चित्रामध्ये तुम्हाला दिसेल की काही मुळे जे आहेत म्हणजे वरचा देठ आणि मूळ याचे तिरपं झालेले आहेत. वरच्या चित्रामध्ये दिसेल की ते अगदी सरळ आहे. असे सरळ जे रोप आहेत ज्यांचं मूळ अगदी तण्यासोबत अगदी सरळ आहे तेच फक्त आपण ट्रान्सप्लांट करतो. हे जे वाकडे तिकडे खालच्या चित्रात जसे दाखवलेले आहेत सीडलिंग, हे आपण ट्रान्सप्लांट करत नाही, त्यांचं पुनर्लागवड करत नाही. मग असे प्लास्टिकच्या पुडक्यामध्ये हे वेगवेगळे भरून ठेवतात. आता ह्याच्यामध्ये काय होतं, परत मी मगाशी सांगितलं, प्रत्येक स्टेपमध्ये काळजी ही घेतलेली आहे की निर्जंतुकीकरणावर कुठलाही परिणाम होऊ नये. आता ह्या सुद्धा पुडक्यामध्ये एखाद्या मातीमध्ये काही जंतू राहून गेले किंवा आणखीन आपल्याला रोगराई दिसली किंवा आणखीन कुठल्या कारणाने त्याच्यावर किड्यांचा प्रादुर्भाव झाला तर ते एक पॉलिथिन, 2 पॉलिथिन, 10 पॉलिथिन वेगळे काढू शकतो, पण त्याच्यामुळे नर्सरीला इजा होत नाही. आणि हे साधारणपणे 1 वर्ष झालं की हे आपल्याला 9 महिने ते 1 वर्षाच्या कालावधीमध्ये चांगली काळजी घेतली तर त्याच्यावर बडिंग करण्यासाठी येतं. मग बडिंग करताना कुठलं घ्यायचं असतं, कुठल्याही संत्र्याच्या झाडावरचा डोळा आणला आणि बांधला हे बरोबर नाही. आपण त्या नर्सरी धारक असतात किंवा आपल्या केंद्रामध्ये आपण बडिंग करताना कुठली काळजी घेतो, त्याला इंडेक्सिंग म्हणतात आणि रोगराईसाठी जे करतात इंडेक्सिंग आणि जनरल ऑब्झर्वेशन, की सर्वसाधारणपणे दरवर्षी त्या झाडाला फळ येऊन राहिलेलं आहे, त्याच्यावर बाकीच्या झाडांच्या मानाने रोगराई कमी आहे, असं सर्वसाधारण ऑब्झर्वेशन असतं. मग त्याच्यानंतर इंडेक्सिंग करून त्याच्यात रोगाचं प्रमाण अगदी शून्याच्या जवळ आहे असे जे झाडं असतात आपल्या केंद्रामध्ये आपण असे झाडं जे आहेत ते स्क्रीन हाऊसमध्ये ठेवलेले की जिथे करून बाहेरच्या वातावरणाचा कुठलाही रोग त्याच्यावर पडणार नाही आणि ज्यांची वर्षानुवर्ष उत्पादन क्षमता चांगली होती. हे जसं चित्रात दाखवलं आहे की बहरलेलं झाड आहे पूर्ण आणि हे वर्षानुवर्ष साधारणपणे 20 ते 30 वर्षापर्यंत हे झाड याच पद्धतीने बहरलं होतं. ते ह्याचाच डोळा आपण घेतो, त्याचं निर्जंतुकीकरण करतो आणि त्याला स्क्रीन हाऊसमध्ये वाढवतो की जेणेकरून त्याच्यावर कुठलं इंडेक्सिंग म्हणजे त्याच्या ते शूटिंग ग्राफ्टिंगच्या पद्धतीने करतात, त्याच्यानंतरचं जे लेक्चर आहे त्याच्यात तुम्हाला सांगितलं जाईल, किंवा इंडेक्सिंग करून आपण त्यातले रोग काढून टाकतो किंवा आहे की नाही ते बघतो आणि ते झाड मग स्क्रीन हाऊसमध्ये वाढवतो आणि त्याच्यापासून मग आपण हे घेतो.
डोळा घेतो. हे वेगवेगळे आहेत, लिंबाचे झाड आहेत, हे काही इलाइट मोसंबीचे झाड आहेत. तर हे आपल्या केंद्राने पूर्ण भारतभर सर्वे करून जिथे जिथे चांगले झाडं होते असे प्रकारचे शेतकऱ्यांच्या ह्याच्यात होते, काही शेतकऱ्यांच्या ह्याच्यात नव्हते, आपल्या केंद्रामध्ये काही झाडं लावले होते, तर वेगवेगळ्या संशोधनातून जे चांगले आले त्याच्यात आपण बाजूला काढून मातृवृक्ष करून ठेवतो, मग त्याच्यावर परत प्रक्रिया करून त्यांना स्क्रीन हाऊसमध्ये त्यांचं जतन करतो आणि मग त्याच्यापासूनच आपण फक्त बळ घेतो. तर कोणालाही नर्सरी करायची असेल, व्यवसाय करायचा असेल तर ह्या सगळ्या स्टेज त्याला करणं बंधनकारक सरकारी याने नाही आहे, पण जर केलं तर तुमच्या नर्सरीतलं उत्पादन चांगलं होईल किंवा तुम्ही सुद्धा किंवा रोप घेत असतानाही तो नर्सरीधारक या पद्धतीने रोपवाटिका तयार करतोय की नाही हे बघा. ही इलायसा म्हणून याला म्हणतात, आपल्या लॅबोरेटरीमध्ये टेक वापरले जाते की झाडांमध्ये व्हायरसचं प्रमाण किती आहे, लोड किती आहे ते पाहण्यासाठी ही केली जाते. तर साधारणपणे ही पद्धत आहे, बडिंग केलं जातं आणि मग त्याच्यात आले की नाही, रोग आला की नाही पाहायचं. मी जसं सांगितलं तुम्हाला, हे आमची जी आहे आपल्या केंद्रामध्ये नागपूरला, हे मदर ब्लॉक आहे, मातृवृक्षांचा ब्लॉक आहे, स्क्रीन हाऊसमध्ये लावलेला आहे आणि यांना फळं धारणा होत नाही किंवा याच्यावर फुलं किंवा फळं आले तर आम्ही ते काढून टाकतो. हे फक्त मातृवृक्ष म्हणून ज्या झाडावर फळं धारणा होते तिथले बळ किंवा डोळा आपण घेऊ शकत नाही, त्याचं प्रस्फुटन होत नाही. तर ही काळजी आपल्याला म्हणजे जिथे नर्सरी धारक असतात तिथे घ्यावी लागते. तर आपल्या केंद्रामध्ये ह्या सगळ्या गोष्टी अगदी योग्य रीतीने केल्या जातात. वरचं स्क्रीन हाऊसचं चित्र आहे बाहेरून आणि आतमधलं चित्र दुसऱ्या चित्रात दाखवलेलं आहे. तर यांच्यातून आपण बडिंग करतो. बडिंग करत असताना बडिंग सर्वसाधारण बडिंग आहे, टी बडिंग, शील्ड बडिंग किंवा I budding सुद्धा म्हणतात याला. ज्या बाजूच्या चित्रामध्ये दिसत आहेत की पांढऱ्या रेषा आलेल्या असतात, सॅपलो कंडिशन असते, तिथून आपण बळ घेतो, त्याच्यावर कट करतात आणि एक स्किलफुल काम आहे, माळी प्रशिक्षण आवश्यक असतं त्यांना, ते लोक करू शकतात. थोडंसं प्रशिक्षण घेतलं की कोणी करू शकतं. माझ्या सगळ्या शेतकऱ्यांना की आपल्या संत्रावर्गीय उत्पादकांना हीच विनंती असते की तुमच्या शेतामध्ये झाडं लावण्यासाठी तुम्ही स्वतः बडिंग शिका. खूप कठीण असं काहीच नाही याच्यात, अगदी सोपं आहे. 2-4 दिवसात तुम्ही प्रॅक्टिकल स्वतः करू शकता आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे मातृवृक्ष चांगले झाड मिळतील. हे जे आहेत आपल्या नागपूरच्या केंद्रामध्ये संस्थेमध्ये बडिंग करताना काही बडर्स आहेत आणि हे बडिंग झाल्यानंतर असे रोपं लावून त्यांच्या काही दिवसांनी त्यांचं वरचं शूट आपण कापून टाकतो आणि मग त्याला पाणी देऊन खतं देऊन त्याचं वेगवेगळं हे आहे मात्रा असतात खतांच्या दर 15 दिवसांनी 20 दिवसांनी. त्याचे एक आपल्याकडे पुस्तिका पण अवेलेबल आहे, आपल्या वेबसाईटवर पण त्याची माहिती आहे ते देतो. आणि काही दिवसांनी साधारणपणे 21 दिवस 22 दिवसानंतर आपण शूट कापून टाकतो. त्याचं जे बर्ड्स रूटस्टॉक जे होतं, जे खुंट होतं त्याचं वरचं काढून टाकलं आणि फक्त हे आता याच्यावर फक्त आपण जो डोळा बांधलेला आहे तोच आहे आणि डोळा काही दिवसांनी त्याचं प्रस्फुटन होतं आणि मग ते हळूहळू वाढतात. या प्रक्रियेमध्ये सुद्धा आपल्याला साईडचे जे वाढतात, खुंट्याचे जे डोळे वाढतात ते आपल्याला काढावे लागतात, नाही तर आपण जो बांधलेला डोळा आहे त्याची वाढ खुंटते.
हे बघा, आणखीन एक चित्र आहे. या नर्सरीमध्ये जात असताना ग्रीन हाऊस आहे. या ग्रीन हाऊसमध्ये जाताना तुम्हाला एका खड्ड्यामध्ये निळं कॉपर सल्फेट टाकलेलं दिसेल. हे का बरं आहे की कुठलाही माणूस बाहेरून आत जात असताना त्याच्या चपलांनी, जोड्यांनी किंवा आणखी कुठल्याही पद्धतीने आतमध्ये बाहेरचा किडा किंवा कुठलाही रोग जाऊ नये या दृष्टीने निर्जंतुकीकरणाची व्यवस्था केली आहे. हे प्रस्फुटन झालेले आपले सेकंडरी नर्सरीतले रोप या रोप आहेत. हे स्प्राउटेड बल्डिंग तर साधारणपणे 12 ते 15 महिन्यानंतर एक 1.5 ते 2 फुटाचं झाड होतं आणि हे आपल्या विक्रीसाठी तयार होतं. याच्यामध्ये जसे रिकमेंडेशन्स आहेत, काही फंजीसाइड्स असतात, फफूंदनाशक असतात, काही मायक्रोन्युट्रिएंटचे डोजेस असतात. ते विस्ताराने मी सांगत नाही. आपल्या वेबसाईटवर किंवा ॲपवर याची पूर्ण माहिती दिलेली आहे आणि या प्रकारे ज्यांना करायचं असेल ती माहिती तुम्ही डाउनलोड करून फवारे जसे आपण नियमित मारतो तसे एक फवाऱ्यांचं शेड्यूल दिलेलं आहे, कुठले फवारे आहेत. लीफ मायनर हा सगळ्यात जास्त डॅमेज करणारा किडा आहे नर्सरीमध्ये आणि दुसरा माइट्स. कधी जर आपलं उघडं राहिलं तर थ्रिप्सचा पण अटॅक होतो. तर ते वेगवेगळ्या किड्यांसाठी वेगवेगळी इन्सेक्टिसाइड्स असतात, आपण त्या प्रकारात करू शकतो. आणि हे तयार झालेलं नागपुरी संत्र्याचं रोप आहे. अशाच प्रकारे मोसंबीचं रोप आपण तयार करू शकतो. आणि ह्या सगळ्या हे बघा, हे सुंदर रोपवाटिका आहे. अशा प्रकारचे रोप साधारण 2 फूट उंचीचे आहेत, कमीत कमी 2 फूट उंची असलेले झाड आहेत. तर आपल्या केंद्रातून दरवर्षी मोठ्या प्रमाणात याची विक्री केली जाते शेतकऱ्यांसाठी. आणि पण भारत हे इतका मोठा देश आहे, याच्यामध्ये आमच्या संस्थेची कितीही केलं तरी ती शक्यता पूर्ण होणार नाही. त्याच्यामुळे या क्षेत्रामध्ये बऱ्याच प्रकारे चांगल्या प्रकारे आपल्याला व्यवसायाच्या संधी उपलब्ध आहेत. तर अशा प्रकारे आपण हा नर्सरीचा व्यवसाय करू शकतो किंवा आपण नर्सरी घेत असताना म्हणजे झाडं घेत असताना कुठल्या प्रकारच्या नर्सरीतून घ्यावं, इंग्रजीमध्ये याला containerised nursery production, disease free production म्हणतात. मराठीमध्ये रोगरहित निर्जंतुकीकरण केलेली रोपवाटिका असे आपण म्हणू शकतो. पण याच्यात काळजी हीच घेतलेली आहे की कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही रोपासोबत एकाच्या शेतातले रोगजंतू झाडामार्फत किंवा मुळामार्फत किंवा मातीमार्फत दुसऱ्याच्या शेतात जाऊ नये याची पूर्णपणे काळजी घेतलेली असते. तसंच याचं खत नियोजन इतक्या चांगल्या प्रकारे केलं असते. जसं मी पहिलेच सांगितले की आपण लसीकरण करतो लहान मुलांचं, तसंच हे जे संत्र्याचे छोटे बाळं आहेत, सीडलिंग्ज आहेत, बडलिंग्ज आहेत, यांचा आपण जर लसीकरण म्हणू त्याला आपण व्यवस्थित त्याला वेळेवर पाणी देणे, व्यवस्थित त्याच्या खतांची हे करणे, काळजी घेणे, तर आपण हे सुद्धा एक चांगल्या प्रकारे रोपवाटिका.